शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा प्रमुख महत्त्वाचा विषय आहे झेंडू लागवड. तर खूप सारे शेतकरी झेंडू लागवड करत असतात आणि झेंडूचं मार्केटसुद्धा ओपन आहे, खूप मोठ्या प्रमाणात मार्केट आहे. देवस्थानामध्ये असेल, जे सणावाराला वापरामध्ये येतं, तर तो महत्त्वाचं बाजारपेठ जी आहे ती झेंडूला मिळत असते मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले दर हे मिळत असतात. तर परंतु वर्षभरामध्ये सगळ्यात जास्त झेंडू केव्हा जातो, तर तो म्हणजे गणपती सीझनला, की ज्यावेळेस गणपती बसतात त्यावेळेस झेंडूचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. त्यानंतर दसरा, दसऱ्याला सुद्धा झेंडूचा वापर हा मोठ्या प्रमाणात होतो आणि दिवाळी, हे तीन सीझन मोठे आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे गणपती, दसरा आणि दिवाळी ह्या नेमके कधी येणार आणि त्यानुसार आपण लागवड कधी करायची, बियाणं कधी करायचं, बियाणं कधी खरेदी करायचं, हा प्रश्न संपूर्ण शेतकऱ्यांना पडलेला असतो. तर मित्रांनो, याच विषयावरती आपण हा व्हिडिओ आणलेला आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, चालू वर्षी जे आहे तर गणपती जे आहेत 7 सप्टेंबरला गणपती येणार आहेत आपल्याकडं, त्यामुळे 7 सप्टेंबरला गणपती, त्यानंतर दसरा जो आहे 12 ऑक्टोबरला दसरा येतोय आणि जे आहे आपल्याला 1 नोव्हेंबरला दिवाळी राहणार आहे मित्रांनो. त्यामुळे हे शेड्यूल आपल्याला पूर्णपणे पॅक करून घ्यायचं की आपल्याला कधी कधी कोणत्या वारासाठी आपण लागवड करणार आहोत. जर तुम्हाला नेमकी गणपतीमध्ये जर तुमचे फुलं यायला हवे असतील की गणपतीचं सीझन ज्यावेळेस चालू होईल, गणपतीचं आगमन होईल, त्यावेळेस बाजारपेठेमध्ये आपले जर फुलं गेले आपल्याला चांगले दर मिळू शकतात. तर नेमकी बियाणं कधी करायचं, लागवड कधी खरेदी करायची? जर तुम्ही गणपती पिरियडसाठी लागवड करताय तर मित्रांनो 1 ते 15 जूनच्या दरम्यान आपल्याला बियाणं घेणं आवश्यक आहे. आणि तुम्ही जर रोपं घेणार असाल किंवा रोपं तयार तुम्ही स्वतः करणार आहे किंवा नर्सरीमधून जर रोपं घेणार असाल तर 1 ते 10 जुलैच्या दरम्यान मित्रांनो आपल्याला लागवड करणं आवश्यक आहे. जर गणपती सीझनसाठी आपले फुलं मार्केटला जर आवश्यक असेल तर 1 ते 10 जुलैच्या दरम्यान तुम्ही लागवड करू शकता. तेच जर तुम्ही दसऱ्यासाठी जर लागवड करणार असाल की दसऱ्याला आपले फुलांचं जे उत्पादन आहे ते यायला पाहिजे, 5 ते 12 जुलै या दरम्यान तुम्हाला बियाणं खरेदी करायचं आहे, बियाणं घ्यायचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर जी लागवड आहे किंवा रोपांची जी लागवड आहे मित्रांनो ती 1 ते 15 ऑगस्टपर्यंत, तर ऑगस्ट महिन्यामध्ये 1 ते 15 ऑगस्टपर्यंत कधीही लागवड जर तुम्ही केलं तर दसऱ्याला तुमचं फुलाचं उत्पादन चालू होईल आणि त्यावेळेस तुम्हाला चांगले दर हे मिळू शकतात. तसंच जर दिवाळीसाठी आपले फुलं चालू राहणं किंवा दिवाळीमध्ये सुद्धा आपलं उत्पादन येण्यासाठी मित्रांनो तुम्ही बियाणं जे आहे 1 ते 15च्या दरम्यान खरेदी करू शकता आणि रोपांची जी लागवड आहे 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान रोपांची लागवड करू शकता.
जेणेकरून दिवाळीमध्ये आणि दिवाळी झाल्यानंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर असा महिना आहे की त्या पिरियडला सुद्धा फुलं हे मोठ्या प्रमाणात विक्री होत असतात, त्याला मार्केटसुद्धा चांगलं असतं मित्रांनो. त्यामुळे या काळात देखील तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. म्हणजे गणपती, दसरा आणि दिवाळी या पिरियडला जे फुलं लागतात झेंडूचे फुलं मित्रांनो, ते कधी कधी लागवड करणं आवश्यक आहे, बियाणं कधी घ्यायचं, या संपूर्ण डेट तुम्हाला आपण दिलेल्या आहे. त्या डेटला जर तुम्ही बियाणं घेतलं, त्याचे रोपं बनवले किंवा रोपं नर्सरीतून जरी खरेदी केलं, फक्त त्या डेटला लागवड करा, जेणेकरून तुमचं जे सीझन आहे त्या सीझनलाच नेमकी तुमचं फुलाचं उत्पादन चालू होईल आणि तुम्हाला त्या सीझनला मार्केटसुद्धा चांगले मिळतील मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ झेंडू लागवड करणारे जेवढेही शेतकरी आहेत त्यांना पाठवा, इतर नर्सरी धारकांना सुद्धा पाठवून ठेवा की जेणेकरून त्या वेळेपर्यंत रोपं जे आहे आपले रेडी करू शकतील मित्रांनो. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि आतापर्यंत जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.